मसाजोग प्रकरणी अॅडव्होकेट उज्ज्वल निकमजी यांच्या नियुक्तीसंबंधी निवेदन माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी गडचिरोली संबंधी केलेले कौतुक मंत्रिमंडळ निर्णय मंत्रालय सुरक्षा आणि इतर विषयांवर माध्यमांशी संवाद संपादक साहेबराव बागुल कॅबिनेटमध्ये युनिक आयडी आणि काही विषयांवर चर्चा झालेली आहे नेमके कुठले निर्णय घेण्यात येणार आहेत एक तर ज्या प्रकारे आधार हा व्यक्तीकरता युनिक आय डी आहे तसा कामांकरता देखील युनिक आय डी तयार करण्याचा आम्ही निर्णय घेतला आहे पण अनेक वेळा लक्षात येतं की एकाच ठिकाणी दोन दोन तीन तीन डिपार्टमेंट काम करतात काही ठिकाणी अशाही तक्रारी येतात की काम एकाने केलं आणि दोन डिपार्टमेंटनी बिल काढलं त्यामुळे अशा प्रकारच्या गोष्टी टाळण्याकरता आता प्रत्येक कामाचा युनिक आय डी तयार होईल आणि त्यातनं एक प्रकारे या कामांवर आपल्याला नीट लक्ष ठेवता येईल वेगवेगळ्या डिपार्टमेंटचं कॉर्डिनेशन देखील करता येईल आणि त्यासोबत जी पी एम गतीशक्ती योजना आहे त्या गतीशक्ती योजनेच्या प्लॅटफॉर्मवर ही सगळी कामं हळूहळू करून आणली तर सरकारचे ॲसेट्स किती आहेत ते कधी क्रिएट झालेले आहेत हे देखील आपल्याजवळ त्याचा एक चांगला रेकॉर्ड राहील आणि पुन्हा पुन्हा त्याच ठिकाणी कामं होण्याच्या ज्या तक्रारी असतात त्या तक्रारी देखील दूर होतील दुसरा एक निर्णय आम्ही असा देखील केलेला आहे की आता वेगवेगळ्या समाजाची बरीच महामंडळं आपण तयार केलेली आहेत यांचा समन्वय राहिला पाहिजे म्हणून एक सिंगल प्लॅटफॉर्म आम्ही तयार करतोय की ज्या प्लॅटफॉर्मवर ही सगळी महामंडळं त्यांचे कार्यक्रम त्यांच्या योजना त्यांचे पदाधिकारी असे सगळे राहतील आणि मग त्याला जो काही सपोर्ट स्टाफ असेल तो आम्ही त्या ठिकाणी देऊ जेणेकरून सगळी महामंडळं योग्य प्रकारे कार्यान्वित करता येतील आणि सगळ्यांच्या माध्यमातून चांगल्या प्रकारच्या योजना या आम्हाला त्या ठिकाणी साकारता येतील अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे ई कॅबिनेट संदर्भात सुद्धा काही तुम्ही सुतोवाच केलेला आहे ई कॅबिनेटच्या संदर्भात देखील आज आम्ही सुतोवाच केला आहे आता राज्यामध्ये ई फाईलिंग आपण स्वीकारलेलं आहे आपल्या फाईल्सची मुवमेंट ही आता डिजिटल पद्धतीने इलेक्ट्रॉनिक पद्धतीने त्या ठिकाणी होते आणि म्हणून आय टीच्या जगामध्ये आता कॅबिनेटच्या फाईल्सची मुवमेंटही ई व्हावी याकरता ई कॅबिनेट आम्ही स्वीकारतो लवकरच त्या संदर्भातली सुरुवात आम्ही करू सुरुवातीला जोपर्यंत मंत्र्यांना त्याची सवय होत नाही तोपर्यंत काही काळ ई कॅबिनेट सोबत पेपर कॅबिनेट देखील राहील पण हळूहळू पेपर कॅबिनेट पूर्णपणे बंद होईल आणि ई कॅबिनेटच आम्ही स्वीकारू आमच्याकरता एक प्रकारे हे फार मोठं कौतुक आहे कारण आज गडचिरोलीचा जो काही परिवर्तन आम्ही करतो हे परिवर्तन माननीय मोदीजी आणि माननीय गृहमंत्री अमित शहाजी यांची जी मदत आम्हाला मिळते आहे केंद्र सरकारची मदत मिळते आहे केंद्रीय दलांची मदत मिळते आहे आणि मग त्याच्यासोबत आपलं जिल्हा प्रशासन आणि आपली सी सिक्स्टी यांच्या समन्वयामुळेच हे परिवर्तन होत आहे आणि काल मी गेल्यानंतर जे परिवर्तन लोकांनी पाहिलं देशांनी पाहिलं त्याचं कौतुक हे प्रधानमंत्री मोदी यांनी केलं खरं म्हणजे याचं सगळं श्रेय हे आपल्या पोलीस प्रशासनाला आणि जिल्हा प्रशासनाला मी देतो सर मंत्रालयातली गर्दी, गर्दी, गर्दी कमी करण्यासाठी तुम्ही एक नवीन निर्णय घेऊन येत आहे पुढच्या दोन महिन्यामध्ये कशा प्रकारे हा निर्णय असेल मंत्रालयातली गर्दी कमी करण्यापेक्षा मंत्रालयामध्ये मंत्रालयाच्या सुरक्षेच्या दृष्टीनं त्या ठिकाणी आलेला प्रत्येक माणूस हा आयडेंटिफाय झाला पाहिजे अनआयडेंटिफाईड कोणी येता कामा नये या दृष्टीनं एक नीट सुरक्षा सिस्टीम मंत्रालयाची आम्ही तयार करतो ज्याच्यामध्ये प्रत्येकाला आपलं रजिस्ट्रेशन करावं लागेल ते त्यांना ऑनलाईनही करता येईल इथे येऊन करण्याची आवश्यकता नाही आहे आणि ते त्यातनं त्यांना पास जनरेट होईल तो पास घेऊनच त्यांना आत येता येईल जाताना तो पास त्यांना वापस करावा लागेल त्यामुळे कोण व्यक्ती किती वेळ कुठे आहे म्हणजे बरेच वेळा लोक असं म्हणतात की मंत्रालयामध्ये दलाल फिरतात तर अशा प्रकारचे कोणी आहेत का जे रोज येतात आणि इथेच थांबतात याची माहिती ही या माध्यमातून निश्चितपणे मिळणार आहे त्यामुळे एक चांगली सुरक्षेची सिस्टीम ही मंत्रालयामध्ये आम्ही उभी करतो आणि यासोबत यासोबत असंही लक्षात आलेलं आहे की मंत्रालयामध्ये येणारे सत्तर टक्के तक्रारी या जिल्हा स्तरावर सुटण्यासारख्या असतात पण तिथे सुटत नाही म्हणून लोक मंत्रालयापर्यंत येतात त्यामुळे त्याही संदर्भात एक रोबस्ट रिव्हान्स रिड्रेसल सिस्टीम आम्ही तयार करतो की जेणेकरून जिल्हा स्तराच्या तक्रारी जिल्ह्यातच सोडवल्या गेल्या पाहिजेत लोकांना त्या तक्रारी घेऊन मंत्रालयात येण्याची आवश्यकता पहिल्या कॅबिनेटमध्ये महसूल विभागाने खूप शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून महत्वाचा निर्णय घेतला आहे चार तुर हजार आठशे एकर शेतकऱ्यांना परत मिळणार आहे काय सांगा आकारी पड जमिनी हा जो एक आपल्याकडे जमिनीचा प्रकार आहे जुन्या काळामध्ये महसूल न भरल्यामुळे जमिनीचा त्या जमिनी सरकारने आपल्या नावाने केलेल्या आहेत किंवा त्याला आकारीपड जमीन म्हणून त्या ठिकाणी त्याचं डेझिग्नेशन केलेलं आहे त्यामुळे त्या क्लास टूच्या जमिनी झालेल्या आहेत आजही शेतकरी स्वतःच त्या जमिनी वाहतात त्या काळात कदाचित दुष्काळ असल्यामुळे चाळीस वर्षापूर्वी पन्नास वर्षापूर्वी ते त्याचा शेतसारा भरू शकले नाहीत किंवा महसुली देणी देऊ शकले नाहीत आता त्या जमिनींची किंमतही वाढली आहे त्या जमिनी क्लास वनमध्ये म्हणजे त्यांच्याच नावाने करता येतील याकरता आपण अमेंडमेंट कायदा आणतोय त्या कायद्याला आज आम्ही मान्यता दिली आहे आज सुरेश धस यांनी मला तशा प्रकारचं एक निवेदन दिलेलं आहे मी माननीय उज्ज्वल निकमजी यांना फोन करून विनंती केलेली आहे त्यांनी मला सांगितलं की मला एक दोन दिवस द्या कारण माझ्याकडे ज्या केसेस आहेत त्या केसचा मला एकदा नीट हे करून आणि या केसला अधिक वेळ द्यावा लागणार आहे त्यानुसार मी निर्णय घेतो पण मी त्यांना विनंती केलेली आहे मला असं वाटतं त्यांनी जर होकार दिला तर निश्चितपणे त्यांची अपॉइंटमेंट आम्ही करू शकतो की जमीने जो तीस चालीस साल पहिले चुकी वो रेवीन्यू जो उनके ड्यूज है वो नहीं भर पाए इसलिए क्लास टू की हो गई थी उनको क्लास वन की करके किसानों को वापस करने का फैसला हमारी सरकार ने लिया सब्सक्राइब ना एंड प्रेस द बेल आइकन नेवर मिस एन अपडेट